विज्ञान प्रश्नपेढी दुसरा धडा vanspati rachna v karye. प्रश्न पहिला, आदिमूळ कशाला म्हणतात? बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणाऱ्या भागाला आदिमूळ म्हणतात. प्रश्न दुसरा, अंकुर कशाला म्हणतात? जमिनीच्या वर वाढणाऱ्या भागास अंकुर म्हणतात. वनस्पतीचे वेगवेगळे अव अवयव कोणते? वनस्पतीचे वेगवेगळे अवयव मूळ, खोड, पाने, फुले, फळे इत्यादी आहेत. मूलरोम कशाला म्हणतात? मुळांच्या टोकांच्या भागांवर केसासारखे धागे असतात त्यांना मूलरोम म्हणतात. मूलटोपी कशाला म्हणतात? ज्या झाड ज्या झाडाच्या मुळांना टोपीसारखे आवरण केलेले अस आवरण असते त्यांना मूलटोपी म्हणतात. मुळांचे मुख्य दोन प्रकार कोणते? मुळांचे सोटमूळ व तंतुमय मुळे हे दोन मुख्य प्रकार आहेत. कोणत्या वनस्पतीमध्ये सुटमूळ सोटमुळे असतात? द्विदल वनस्पतीमध्ये सोटमुळे असतात. कोणत्या वनस्पतीमध्ये तंतुमय मुळे असतात? एकदल एकदल वनस्पतींमध्ये तंतुमय मुळे असतात. वडाचे सर्वात मोठे झाड कोठे आहे? त्याचे वय किती? वडाचे सर्वात मोठे झाड कोलकाता येथील इंडियन बोटॅनिकल गार्डनमध्ये आहे. ते सुमारे दोनशे पन्नास वर्षांचे आहे. मुळांच्या टोकाला इजा झाली तर काय होईल? मुळांच्या टोकाला इजा झाली तर त्या मुळाची वाढ होणार नाही. मेथी, पालक, कांदा या वनस्पतींचे मुळे कोणत्या प्रकारचे आहेत? मेथी सोटमूळ, पालक सोटमूळ, कांदा तंतुमय मूळ. कोणत्या ठिकाणी पाने फुटतात? ज्या ठिकाणी पेऱ्या असतात तेथे पाने फुटतात. कांडे कशाला म्हणतात? खोडांच्या दोन पेरांतील अंतराला कांडे म्हणतात. मुकुल कशाला म्हणतात? खोडाच्या अग्रभागाला मुकुल म्हणतात. पर्णपत्र कशाला म्हणतात? पानाच्या पसरट पान भागाला पर्णपत्र म्हणतात. पर्णपत्राच्या पुढच्या टोकाला काय म्हणतात? पर्णपत्राच्या पुढच्या टोकाला पर्णाग्र म्हणतात. पर्णतल म्हणजे काय? पर्णपत्राचा खोडाशी जोडलेला भाग म्हणजे पर्णतल होय. पानाचे मुख्य प्रकार कोणते? साधे पान व संयुक्त पान हे पानाचे मुख्य प्रकार होय. द्वि द्विदल बी कशाला म्हणतात? ज्याचे दोन समान भाग होतात त्यांना द्विदल बी म्हणतात. एकदल बी कशाला म्हणतात? ज्यांचे दोन समान भाग होत नाहीत त्यांना एकदल बी म्हणतात.